छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे स्वराज्याची स्थापना करणारे एक तेजस्वी योद्धे, ज्याच्या पराक्रमाने संपूर्ण भारतात स्वाभिमान जागृत झाला. शिवाजी महाराजांच्या कमी ज्ञात असणारे काही मुद्दे आपण पाहूयात. शिवाजी महाराज हे केवळ योद्धेच नव्हे तर अतिशय कुशल प्रशासक होते. त्यांनी अष्टप्रधान मंडळ तयार केले होते, ज्यामुळे राज्यकारभार अधिक व्यवस्थित झाला. प्रत्येक मंत्र्याला विशिष्ट जबाबदारी देण्यात आली. शिवाजी महाराजांनी गनिमी कावा म्हणजे छुप्या आणि वेगवान युद्धतंत्राचा प्रभावी वापर केला. या तंत्राने मुघल आणि आदिलशाहीसारख्या मोठ्या सैन्यांना हरवले. शिवाजी महाराजांनी भारताच्या इतिहासात पहिल्यांदाच एक सशक्त हिंदवी नौदल म्हणजेच नौसेना उभारली. कोकण किनाऱ्यावरील विजयदुर्ग, सिंधुदुर्ग सारखे जलदुर्ग बांधले, ज्यामुळे समुद्रावरही मराठ्यांचे वर्चस्व होते. शिवाजी महाराज नेहमी जनतेच्या समस्या ऐकण्यासाठी जनतेच्या दरबारात स्वतः उपस्थित राहायचे. त्यांनी शेतकऱ्यांवरील जुलूम व कर कमी केले व त्यांच्या हक्काचे रक्षण केले. शिवाजी महाराज हे सर्व धर्माचा सन्मान करणारे राजे होते. त्यांनी त्यांच्या सैन्यात आणि प्रशासनात अनेक मुस्लिम सरदार व सैनिकांना महत्त्वाचे स्थान दिले होते, जसे की सिद्दी इब्राहिम आणि दौलत खान. शिवाजी महाराजांनी स्वदेशी शस्त्रसज्जता व तंत्रज्ञानावर भर दिला. त्यांच्या काळात युद्धसामग्रीसाठी परदेशी गोष्टीवर अवलंबून न राहता स्थानिक कारागिरांचा वापर केला गेला. शिवाजी महाराजांनी मुघल बादशहा औरंगजेबाची फसवणूक करून आग्रा किल्ल्यातून पळून जाण्याचा प्रसंग मोठ्या शिताफीने पार पाडला. फळांच्या पेट्यांचा उपयोग करून स्वतःच्या सुटकेचा मार्ग केला. शिवाजी महाराजांच्या सैन्य शक्तीचा पाया त्यांच्या किल्ल्यांमध्ये होता. त्यांनी तीनशेपेक्षा जास्त किल्ल्यांचे पुनर्निर्माण व बांधकाम केले होते. म्हणूनच गर्वाने म्हणावेसे वाटते की शिवाजी महाराज हे एका राजसत्तेचे नव्हे तर स्वाभिमान आणि स्वातंत्र्याचे प्रतीक होते. त्यांच्या विचारांनी आपण आजही प्रेरणा घ्यावी. जय भवानी, जय शिवाजी.